नमो बुद्धाय, jaibhm. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपले अति चांगुलपणा कसा आपल्याला भोवते आणि त्याच्या कशा प्रकारचे मग आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करते याचं ताजं उदाहरण आता मी तुम्हाला क्लिअर दाखवत आहे. बघा, सगळीकडेच पावसाचं वातावरण आहे आणि सगळीकडे धो धो पाऊस पडत आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये माझ्या जीवाला बिलकुलच आराम नाही आहे. कंटिन्यू पावसामध्ये भिजत मला बाहेर रोडवर कामं करायला निघावं लागत आहे, जेणेकरून माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला मला न्याय मागता येण्यासाठी. कारण की मी जी चूक केलेली आहे ही चूक तुम्ही नाही करायला पाहिजे म्हणून हा माझा व्हिडिओ आहे. आणि मी वारंवार पहिलेपासून तुम्हाला हेच सांगत आलेले आहे का मी जे काय व्हिडिओ यूट्यूब चॅनल मी ओपन केलेलं आहे त्याचा उद्देश हा आहे का माझ्या आयुष्यात मी जे काय जरी चांगल्या रीतीने जरी मी चुका केल्या, म्हणजे अतिचांगुलपणाने जे काय माझ्या आयुष्यात वादळ निर्माण झालेले आहे ते चांगल्यापणाचं आपल्याला हे फळ नाही मिळायला पाहिजे, हा माझा निव्वळ हेतू आहे. तर म्हणून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून कोणाच्याही आयुष्यामध्ये असल्या प्रकारचे वादळ येणार नाही. कारण का याच्यामध्ये काय होत आहे का अति चांगुलपणा, कितीही आपण चांगले कामं केले तरी पण स्वार्थी लोकांमुळे कसं आपण रस्त्यावर येऊ शकते हे याचं ताजं उदाहरण आहे. आणि कशा प्रकारच्या आयुष्याचा कचरा होऊन एक प्रकारचं जीवावर बेतू शकते हे याचं ताजं उदाहरण आहे. आणि बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेले नाही आणि माझं मनही नव्हतं होत का काय हे टाकायचं आहे, कारण का याच्यातून काही निष्पन्न होत नाही आहे म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हती. पण तरी असं वाटते का नाही कुठेतरी मला माझं हे म्हणणं सांगणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून कोणाच्या तरी आयुष्यामध्ये अशा प्रकारची वेळ नाही यायला पाहिजे म्हणून मी परत व्हिडिओ टाकत आहे आणि काय घडत आहे ते सांगत आहे. हे निव्वळ निव्वळ जे काही माझ्या मेहनतीचं होतं आणि जे काही माझ्या हक्काचं होतं त्याच्याकडे अतिचांगुलपणानं झालेला हा परिणाम आहे. तर नक्की शेवटपर्यंत प्रत्येक व्हिडिओ बघा, जेणेकरून आज मी ज्या माहितीसाठी ज्या आयडियासाठी मी आज पैसे मोजूनही मला योग्य ते मार्गदर्शन नाही मिळत तर ती वेळ तुमच्यावर यायला नको, हा माझा हेतू आहे. कारण पण कंटिन्यू मी 3 वर्षापासून हेच धंदा करत आहे, पण म्हणजे ते वेळ निघून गेल्याच्या नंतर मग लक्षात येते का आपण असं जर केलं असतं म्हणजे पटकन आपलं काम झालं असतं. पण हे कधी लक्षात येते आपल्याला का आपण प्रॅक्टिकली त्या सिच्युएशनमधून जाते त्यावेळेस. म्हणून मला हे तुम्हाला सांगायचं आहे का हे जर व्हिडिओ तुम्ही प्रत्येक व्हिडिओ जर बघितले तर भविष्यात काय करायला पाहिजे या गोष्टीचा आपल्याला हे पटकन आयडिया येईल, जेणेकरून कायद्याच्या याच्यामध्ये जे वकिलाकडनं आपल्याला योग्य तो पॉईंट सांगत नाही आणि आपला वेळ जातो, आपला पैसा जातो आणि आपला मानसिक हरासमेंट होतो आणि खूप काही भोगावं लागते. तर ते नाही भोगायला हवं हा माझा निव्वळ हेतू आहे. तर नक्की प्रत्येक व्हिडिओ बघा. जय भीम.